भारत माता की, भारत माता की जय। श्री राम, जय श्री राम। आजच्या bhandara gondia जिल्ह्यातील लोकसभा क्षेत्रातील महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या प्रचाराकरिता मुद्दामून उत्तर प्रदेशमधून आलेले उत्तर प्रदेशचे सन्माननीय मुख्यमंत्री, जे संपूर्ण देशामध्ये बुलडोजर मंत्री म्हणून प्रसिद्ध आहेत, असे योगी आदित्यनाथ महाराज यांचे सर्वप्रथम मी bhandara नगरीमध्ये हृदयापासून स्वागत करतो, प्रणाम करतो आणि माझ्या bhandara gondia जिल्ह्याच्या वतीने त्यांना आश्वासित करतो की त्यांचं स्वागत कदाचित आता थोडंसं कमी जरी झालं असेल, परत जेव्हा आपण याल या bhandara नगरीमध्ये आपण याच्या 5 पट लोकसंख्येने आपलं आम्ही स्वागत करू, हे याच ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आपल्या bhandara गोंदियाचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रीय नेते आणि माजी केंद्रीय मंत्री, राज्यसभा सदस्य आदरणीय प्रफुल्ल पटेलजी, माजी पालकमंत्री आदरणीय डॉक्टर परिणय फुकेजी, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाश बाळबुधेजी, तारिक कुरेशीजी, आमदार नरेंद्र भोंडेकरजी, आदरणीय राजूभाऊ राजेंद्र जैनजी, राजूभाऊ कारेमोरेजी, सुनील फुंडेजी, आमदार विजय रहांगडालेजी, वीरेंद्र अंजनकरजी, आमचे माजी मंत्री आदरणीय नानाभाऊ पंचबुधेजी, धनंजयजी दलाल, अनिलजी गायधने, आशिषजी बागडे, जयदेवीजी कवाडे, राजेशजी काशीवार, प्रदीपजी पडोळे, अनुपजी ढोके, विनोदजी बांते, संदीपजी टाले, विलासजी काटेगाय, शिवरामजी गिरीपुंजे, सौ सरिता मदनकर, चैतन्य उमाळकर, कल्याणीताई भुरे, निशिकांतजी इल्मे, डॉक्टर हेमकृष्ण कापगतेजी, विनोद ठाकरेजी, सविता तुरकर, कुंदा वैद्य, माजी खासदार आदरणीय शिशुपाल पटलेजी, मयूरजी पिसेन, आशू गुंडानेजी, रामकुमार गजबेजी, ॲडव्होकेट वसंता एंचिलवार, ब्रह्मानंद करंजेकरजी, रेखाताई भाजीपाले, चिंतामणीजी जोशी, आशिषजी देसाई, मोठ्या संख्येने उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्तागण आणि मतदार बंधू भगिनी आणि माझ्या युवा मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे, आदरणीय आदित्यनाथ योगी महाराजांनी संपूर्ण उत्तर प्रदेशला एका सुशासन आणि एका कायद्याच्या राज्य आणताना संपूर्ण देशामध्ये एक वेगळी लहर आणि वेगळं चैतन्य निर्माण केलं. असे आदरणीय योगी आदित्यनाथजी आज माझ्या प्रचाराला इथे आलत. मी माझ्या पक्षाच्या वतीने, महायुतीच्या वतीने त्यांचं विशेष आभार मानतो. मित्रांनो, गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये देशामध्ये आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींचं राज्य आहे आणि तेव्हापासून या संपूर्ण देशाला दिशा आणि दशा देण्याचं काम त्यांनी अहोरात्र चालू केलं आहे. मित्रांनो, या 10 वर्षाच्या काळामध्ये आदरणीय मोदीजींनी एकही दिवस सुट्टी न घेता, एकही दिवस आजारी न पडता सतत काम एक काम आणि दसरा दिवाळी सुद्धा सीमेवरती रक्षण करणाऱ्या जवानासोबत घालवणारे आमच्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री सतत सर्वसामान्य लोकांचा, आपल्या गोरगरिबातील लोकांचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा आणि आपल्या सर्वसामान्य गरीब जनतेचा, महिलांचा, युवकांचा, या सगळ्यांचा विचार करत अनेक लोकोपयोगी कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून या संपूर्ण देशातील जनतेचं संपूर्ण त्यांना मुख्य रूपात आणलं आणि मुख्य प्रवाहात आणण्याचं काम करतात आहेत. आपल्याला आश्चर्य वाटायला नको, मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये 25 कोटीपेक्षा जास्त गरीब दरिद्रशक असलेल्या लोकांना त्यांनी वरच्या भागात आणून या देशातील गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम केलं. दुसऱ्या बाजूला आपण मागच्या 10 वर्षात काँग्रेसचं सरकार बघतात आहेत आणि या काँग्रेसच्या सरकारने फक्त आणि फक्त भ्रष्टाचार आणि याशिवाय संपूर्ण देशभर एक भ्रष्टाचाराचं कुरण म्हणून आणि बाफोर्स म्हणून अशा वेगळ्या वेगळ्या नावांनी भ्रष्टाचाराचं कुरण त्यांनी तयार केलं होतं. आणि या उलट मागच्या 10 वर्षात आदरणीय मोदीजी नव्हे तर आपल्या देशातील एकही मंत्र्यावरती एकही आरोप सुद्धा कोणी भ्रष्टाचाराचा करू शकलं नाहीत, हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, जो काही विकास एका बाजूला देशाचा विकास, अनेक मेडिकल कॉलेज, अनेक इंजिनिअरिंग कॉलेज, अनेक एअरपोर्ट, संपूर्ण देशभर रस्त्याचं जाणं मिळणारे आमचे राष्ट्रनेते आदरणीय नितीनजी असोत की अजून आपले सगळे मंत्री असोत, ज्यांनी ज्या संपूर्ण देशाचा कायापालट करण्याचा सपाटा लावला, बघता बघता आमच्या देशाची आर्थिक अवस्था 11व्या पादांवरून 6व्या पादांवरती गेल्या 10 वर्षाच्या काळात आणण्याचं काम आदरणीय मोदी सरकारने केलं. आपल्याला हे ध्यानात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, येणाऱ्या लोकसभेमध्ये येणाऱ्या 19 तारखेला आपल्या सर्वांना विनंती करायला, आपले आशीर्वाद घ्यायला आपल्या या लोकांना एकच विनंती करतो, पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार. आणि म्हणून या देशाच्या नवीन पुनर्निर्माणाकरिता, या देशाला सर्वोच्च शिखरावर नेण्याकरिता आणि आपल्या सर्वांच्या स्वप्नातलं भारत साकार करण्याकरिता आपण 19 तारखेला मोठ्या संख्येने बाहेर पडा, मोठ्या संख्येने मतदान करायला बाहेर पडा आणि कमळाची बटन दाबून महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रिपाई आणि भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या कमळ या चिन्हावरती बटन दाबून आपण मला लोकसभेत पाठवा. मोदीजीचे हात मजबूत करण्याकरिता आपला एक लोकप्रतिनिधी म्हणून येथून मला निवडून पाठवा ही विनंती करायला, आपले आशीर्वाद मागायला मी आपल्या पुढे उभा आहे. मित्रांनो, आपल्याला हे लक्षात असेल, मोदीजींनी हा विकास करताना आमच्या गोरगरीब जनतेसाठी शौचालय, घरकुल, लोककल्याण अनेक योजना आणि एवढंच नाही, गोरगरिबांसाठी 5 किलो मोफत धान्य, आपल्याला हेही माहीत असेल, शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान निधी, आमच्या उद्योगासाठी लहान लहान युवकांना मुद्रा लोनच्या माध्यमातून त्यांना नोकरी किंवा रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी वेगळी निधी, आणि आता आपल्या सर्वांना विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा ग्रामीण भागातील रोजगारांसाठी त्यांनी विशेष योजना आखल्या. ह्या सगळ्या योजना आपल्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी, गरीब, मजदूर, महिला, आमच्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये बचत गटाच्या ज्या महिला असतील त्यांना एकदा 30,000, एकदा 60,000 त्यांचं सक्षमीकरण व्हावं, त्यांचं मजबूतीकरण व्हावी म्हणून त्यांच्या बचत गटाच्या खात्यामध्ये कर्ज रूपाने 90-90 हजार रुपये भरणारे आमचे मोदीजी, या सर्वांची आठवण करावी म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो, आपण मोठ्या संख्येने 19 तारखेला बाहेर पडावं आणि आपल्याला विनंती करतो, हात जोडून आपण मला निवडून आपल्या कमळाचे बटन दाबून मोठ्या संख्येने निवडून द्यावं, एवढंच आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.